आपण हा निर्णय केलेला आहे की आता आमच्या शेतकऱ्याला किमान रबीचं पीक घेता आलं पाहिजे, त्याकरता बियाणं असतील किंवा इतर गोष्टींकरता आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त 10,000 रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे बंद झालेल्या 29 जिल्ह्यातील 553 तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट मदतीसाठी 31,628 कोटींचा पॅकेज घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठक पॅकेजवरील शिक्कामोर्तब असलेले असून ही मदत तातडीने देण्याचे सरकारने प्रयत्न करतील असे श्री देवेंद्र फडणवीस म्हटले. शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतीची मर्यादा 2 हेडरवरून 3 हेडर करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही अतिशय आनंददायक बातमी आहे की 2 हेडरवरून 3 हेडर करण्यात आलेली आहे. या पॅकेजवर अंतर्गत केवळ बाधित पिकांसाठी 18,000 कोटी रुपयांची मदत समोर असलेली. NDRFच्या निकषाप्रमाणे 3 दुधा मुक्त जनावरांच्या मदतीसाठी निकष बदलून जितकी जनावरे मुक्त झाली तितक्याच मदती देण्यात येणार असल्याची त्यांनी जाहीर केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, श्री देवेंद्र फडणवीस म्हटले की राजकीय आपत्ती निवारणाच्या निकषाप्रमाणे कोरडवाहू शेतीतील हेडरी 8,500 हंगामासाठी बागायतासाठी 17,000 आणि बागायती शेतकरी नुकसानीपोटी मदत म्हणून 22,500 रुपये पर्यंत 65 लाख शेतकरी हेडरी 6,175 कोटी रुपये देण्यात येणार आहे. रब्बी हंगामातील प्रति हेडर अंतर्गत 10,000 रुपये देण्यात येतील, त्यासाठी 6,500 रुपयांची तरतूद केली आहे. राज्यातील 45 लाख शेतकऱ्यांना विमा काढलेला असून नुकसानग्रस्तांना 17,000 रुपये हेडरी मिळतील, म्हणजेच विम्यापोटी 7.5 ते 10,000 कोटी रुपयांचा मिळणार आहे. अशी एकत्र 31,628 कोटी रुपयांचे हे पॅकेज असून ही मदत दिवाळीआधी देण्यात येईल. आधीच्या अतिवृष्टीमुळे पीक वाया गेले असता त्यामुळे कंपनी प्रयोग असा करण्यात असा प्रश्न विचारला असता श्री देवेंद्र फडणवीस की पीक विम्यातील आधीच्या निकषामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत होते. त्यामुळे पीक कंपन्या प्रयोगावर पीक विम्याचा आणला. पीक विमा कंपनी योजनेवर 100% विमा मिळेल. त्यामुळे आम्ही त्याचे परदेशावर गेलो आहे. पायाभूत सुविधांसाठी 10,000 कोटी. अतिवृष्टीमुळे ग्रामीण भागातील घरांची पडझड आली असून अनेक पायाभूत सुविधांचे नुकसान झाले आहे. यासाठी त्यासाठी 10,000 कोटी रुपयांचे उपलब्ध करून देणार आहेत. तसेच जिल्हा निहाय मंडळातून 5% पर्यामागे 1,500 रुपये उपलब्ध करून देत आहे, असेही श्री देवेंद्र फडणवीस म्हटले आहे. मुख्यमंत्री अजित पवार म्हटले की 3 हेडरपर्यंतच निर्णय घेत आहे. 2 हेडरपर्यंत NDRF आणि NDRFचे निकष असता अनेकांना वेगवेगळ्या पद्धतीने मागणी केलेली आहे. परंतु या स्थानिक परिस्थितीमध्ये शेतकऱ्यालाही कुठल्याही परिस्थितीचे उभे राहायचे असा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. शेतकरी मित्रांनो, कुठलेही घटक यापासून वंचित राहण्यासाठी नाही, याची काळजी या पॅकेजमध्ये घेतली आली आहे. तथापि प्रत्येक ठिकाणीच भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी असतात, त्यामुळे यामध्ये काही गोष्टीचा आदरभाव करण्याचे राहून गेले असल्यास त्यासाठी समाविष्ट करण्याची राज्य शासनाची तयारी चालू आहे. शेतकरी मित्रांनो, दुष्काळाचे निकष लागू. आलो दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत होती. त्यात त्यात गेलेल्या वेगवेगळ्याच उपयोगांना लागू करण्यात आले आहेत. जमीन महसूल सुटी, कर्जाचे पुनर्गठन, कर्ज वसुली स्थितीतील कृषी पंपांचा वीज बिल वसुलीतील सूट, शालेय व महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांना परीक्षेच्या शुल्कात माफी, रोजगार हमीच्या कामगार शुल्कांना करण्यात येतील. शेतकऱ्यांचे वीज कंपन्यांचे जोडणी अबाधित राहतील, याचे नुकसान झालेल्या भरपाई मिळेल, असे श्री देवेंद्र फडणवीस सांगितले. राज्यातील अनेक जण मदतीची मागणी करत होते. त्यासाठी ताळमेळ करून कर्नाटक आणि पंजाब उदाहरणात दिले जात होते. मात्र त्यापेक्षाही मोठे पॅकेज आम्ही दिले आहे, असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. असेच शेतकऱ्याला उभे करणे हे सरकारचे काम आहे. शेतकऱ्यांनी खरोखरच जाऊन टाकायचे पाऊल उचलले नाही असे वाहीनही केले गेले. NDRFच्या निकषाने 3 मृत दुधाळ जनावरांचे मदत दिले जात होते. मात्र निकषापलीकडे जाऊन जितकेही दुधाळ जनावरे मुक्त झाली आहे त्यांना निकषाप्रमाणे 37,500 रुपयांची मदत देण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस म्हटले आहे. मत्स्यशेतीच्या नुकसानीचे मदतीसाठी 100 कोटी रुपयांचे राखीव. राज्यभरातील 60,000 हेक्टरीय जमीन कोरडवाहू गेली आहे. त्या जमिनी पुन्हा तयारी करण्यासाठी शेतकऱ्यांना मोठा आर्थिक भार उचलला जाणार आहे. त्यासाठी माती करण्यासाठी हेक्टरी 47,000 रुपये मदत केली जाईल. तसेच मागण्या मधून हेक्टरी 3 लाख रुपयांची मदत करण्यात येईल. तसेच त्या विवाहित मागण्यात भरणाऱ्या असेच. तसेच विशेष बाब म्हणून 30,000 रुपये प्रति हेक्टर मदत केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, 30% शेतकरी शहरी अतिग्रस्त अंतर्गत नोंदणी न झालेल्याच संख्या 30% आहेत. त्याच्यामुळे या शेतकऱ्यांमध्ये बाधित शेतकरी असल्याचे त्यांचे मदत कशी मिळणार असा प्रश्न केला असता मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटले आहे की अतिवृष्टीग्रस्तमध्ये ज्या शेतकऱ्यांना नोंदणी झालेली आहे ते खरे शेतकरी आहेत. ज्यांना नोंदणी केली नाही ते शहरी शेतकरी आहे, त्यांना त्याची गरज वाटत नाही. तरीही ज्या शेतकऱ्यांची नोंदणी झालेली नाही त्या शेतकऱ्यांची eKYC केली जाईल. एकही शेतकरी मदतीविना राहीना. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.